हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर साडी, ती म्हणजे पैठणी. आणि आता पुढे जाऊन एकच दिवसावर आलेला आहे लक्ष्मीचा दिवस. गौरी गणपती तर गणपती स्थापना झालेलीच आहे आणि आता येणार आहे त्या गौराया. तर त्यांच्यासाठी आगमनासाठी किंवा त्यांना वेअर करण्यासाठी खूप सुंदर अशी साडी आपल्याकडे आलेली आहे. तर बघून घ्या चंद्रकोर साडी. आणि ज्यांची घ्यायची राहिली आहे, खरेदी करायची राहिली, त्यांनी पटकन यायचे खरेदीला. तर ही बघा पैठणी साडी खूप सुंदर अशी चंद्रकोर आपल्याकडे आलेली आहे बघा. जी मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेल्याच्या नंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाला मिळते, तीच आम्ही ऑफर मध्ये लावलेली आहे फक्त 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 अठराशे रुपयामध्ये. तर पटकन यायचंय खरेदीला. ब्लाऊज पीस सुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि एकदम सुंदर असा पदरही आलेला आहे. तर पूर्ण साडी खोलता येणार नाही मला, जरा बाकीच्या साड्यांची पण माहिती द्यायची आहे तुम्हाला, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे आणि व्हिडिओ मध्ये मध्ये सोडायचं नाहीये. तर हा बघत आहे तुम्ही माझ्या समोर जो आहे सगळा पैठण्यांचा ढिगारा आहे बघा. तर बघा काय सुंदर पैठणी आहे. हिचा रेट किती असावा? होय मॅडम, काय वाटतं तुम्हाला किती असावा? कॅमेरामॅन सांगा बरं किती वाटतंय तुम्हाला?
एक हजारच्या पुढे.
हा बरोबर ओळखलं, क्लायंट जरा पारखदार आहे आणि त्यांचा अंदाज बरोबर आहे. ही साडी एक हजाराच्या पुढेच आहे. ही साडी तुम्हाला फक्त मिळणार आहे बाराशे रुपयामध्ये आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहे. कोणाला हवे असेल तर त्यांनी भेट द्यायला यायचे. तुम्हाला मी आज कलरच दाखवून घेणार आहे, फक्त आणि आज कलर दाखवणार आहे तुम्हाला. आणि सगळ्यांचा जिव्हाळ्याचा कलर म्हणजे वांगी कलर, सगळ्यांचा फेवरेट. सगळ्या महिलांना वांगी कलर फारच आवडतो. आणि याला आलाय बॉटल ग्रीन काठ आलाय. खूपच सुंदर साडीचं कॉम्बिनेशन आले बघा, व्यवस्थित बघून घ्या आणि साडी कॉल करून पण बुक करू शकता. तर नंबर घ्या माझा सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. कॉल नंबर घ्या आणि साडी बुक करून घ्या पटकन. हो की नाही मॅडम?
हो हो.
करायला पाहिजे का? बुक करायला पाहिजे का?
हो हो.
हो हो नाही बोला, तुम्हाला पण तुमचे विचार मांडण्याची संधी आहे. छानपैकी विचार मांडू शकता. गप्प बसन त्याचं काहीच विकत नाहीये, सगळ्याला माहितीये बघा. जे बोलन त्याचंच विकन. हिला आलाय राणी कलरचा काठ, खूप सुंदर साडी, अप्रतिम चंद्रकोर आणि पिवळ साडी बघा, पैठणी साडी आहे. तर हे असे कलर्स मी लावून पण घेते, तुम्हाला एक एक बघायला पण मिळणार आहे. सुंदर असं चिंतामणी कलर जास्त ट्रेंडिंग आहे सध्या, तर ऑल कलर पण दाखवून घेते. आणि सगळ्यांचा फेवरेट कलर ही वेगळीच आली बरं का चंद्रकोर, ऑल वर्क चंद्र आहे या साडीला.
पदर पण बघून घ्या, काय सुंदर पदर आलाय साडीचा. पदर थोडस खोलूनच दाखवते, त्याशिवाय काय आम्हाला करमणार नाही. साडीचा पदर पाहिल्याशिवाय करमत नाही. बघा काय सुंदर पदर आलाय साडीचा आणि ऑल ओव्हर चंद्र आलाय बघा साडीला. माझी दोन्ही कामं होऊन जातात, खोलून पण होते आणि गडी पण घालून घेते लगेच. तुम्हाला पदर दिसला मॅडम चांगला व्यवस्थित दिसला का?
हो हो.
तर हा असा पदर आलाय बघा, खूप सुंदर असा पैठणीला पदर आलाय. आणि जी साडी आपली सेल झाली ते आम्ही आता कस्टमरला काय केलंय, पटकन म्हणलं घेऊन जा, म्हणजे घेऊन जा म्हणजे कसं खोलायला नको काय नको, कारण लक्ष्म्यांसाठी साडी चालली आणि आपण ते उगीचच वेअर करून दाखवणं योग्य वाटत नाही, त्यासाठी मी नको म्हटलं. तर साड्या आपल्या भरपूर चंद्रकोर पण सेल झाल्या बघा, काय सुंदर चंद्रकोर साडी आहे. आणि फेवरेट कलर बऱ्याचशा मैत्रिणींचा फेवरेट असावा कदाचित, डार्क ब्ल्यू कलर एकदम मस्त. अजून एक पैठणी राहिली, अजून या पैठणीमध्ये पण कलर आहेत बरं का मॅडम आपल्याकडे. मी मोजकीच कलर दाखवून घेते. खूप सुंदर अशी पैठणी आपल्याकडे आली आहे आणि हिची विक्री फक्त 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 अडीच हजार अशी होणार आहे. शॉपमध्ये गेल्याच्या नंतर साडेतीन हजाराच्या खाली तर तुम्ही पैसेच नाही काढायचे बघा. आमच्याकडे ऑफर आहे, आम्ही फक्त अडीचला ठेवली आहे. आणि इथं आल्यावर कस्टमर ऑब्झर्व करतच, परीक्षण केल्याशिवाय कस्टमर सारखं येत नाही, हे सगळ्याला माहिती आहे. ही बघा, ही ऑफरची साडी आहे, ही एक हजाराला चंद्रकोर आहे, खूप सुंदर चंद्रकोर आहे. याच्यातून येलो कलर पण अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, मला पाठवा. व्हॉट्सअप नंबर तर भेटलाय तुम्हाला. तर बघा काय सुंदर साडी आहे. ही साडी पण आमची सेल झालेली आहे बघा. रामा कलर कॉपर काट, एकदम मस्त साडी. आणि हे पण बघून घ्या, तिच्यावरती कसं सिल्वरचं कॉम्बिनेशन आलंय आणि पदर अप्रतिम आलाय साडीचा. बघा काय सुंदर पदर आहे. साडीचा पदर बघूनच साडी आमची सेल होत असते बर का. काय छान दिसतंय, ऑल ओव्हर चंद्र आहे. साडीचा नाद करायचं नाही, साडी नेसल्यावर विचारणारच कुठं घेतली ग बाई. काय छान दिसते बघा. हवी आहे का? मिळून जाईल, फक्त बुक करायची पटकन. साडी तुमच्या घरी तुमच्या गावी येणार आहे, अगदी तिच्या मनानेच येणार, तुम्ही फक्त बुक करा तिला. हा बघा काय सुंदर कलर आलाय, पोपटी कलरला लाल कलरचे काठ, एकच नंबर पैठणी. आणि हिची विक्री आपण ठेवलेली आहे फक्त एकवीसशे रुपये, इतर शॉपपेक्षा कमी रेटनी साडी. एकदम छान प्रॉपर पैठणी आली बघा, प्युअर पैठणी आहे.
अशा साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल पुढे जाऊन तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि जमलं तर एखादी लाईक पण द्या. खूप सुंदर कलर, ओ हो मस्त कलर आवडतोय का? मस्तच कलर आहे बघ, काय सुंदर. आणि ह्याच्यात मेन महत्वाचं दुसरं काय आलं तुम्हाला सांगू का मॅडम, ह्याच्यातून दोन तीन प्रकारच्या पैठण्या सेल होत आहेत आता सध्याच्या कंडिशनला. इतर शॉपमध्ये सुद्धा सेल होत आहेत. अगदी तुम्हाला ही साडी दीड हजारापासून पण मिळते बरं का, पण ह्या ज्या साडीमध्ये आहे ते साडीमध्ये नाहीये. कारण ही एकवीसशे रुपयाला का केली असेल आपण, तर हिच्या काठाची फिनिशिंग पाहिजे, खूप सुंदर फिनिशिंग आले. कलर तर अप्रतिम आहे आणि चमकदार कलर असून सुद्धा साडीमध्ये एक वेगळंपणा आहे, तो बघा. कळला तर कमेंटमध्ये सांगा काय वेगळी दिसते साडी. आणि सुतामध्ये पण शाईन वरतीच कळतं साडी कशी असावी. तर एकदम सुपर्ब डुपर्ब साडी आहे. बाय.